नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील चण्याचे हरभऱ्याचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
सहाशे रुपये तीन. चला, सत्तावनशे एक रुपया.
हो, इकडं तुरी राहिल्या ना,
हा, सत्तावनशे पन्नास रुपये तीन.
तुरी राहिल्या ना दामू शेट इकडे.
हा,
चना किती टाकू?
सत्तावनशे पन्नास.
जमलं ना.
शेतकरी मित्रांनो, चण्याचा पहिला लॉट बघूया.
आणखीन येणार होतं ना सोया तुमच्या तरी, आणखीन कोणाच्या तरी.
कोणत्या ते डायरेक्ट दिलं.
पाच हजार सातशे पन्नास रुपये.
लय कापलं त्याला.
काय रे येड्यावानी काम.
नंबर एक क्वालिटी
त्याला म्हणलं आम्ही आणि मग तिथे टाकले रामशेठ चांगले उचलून भाव घेते.
चना.
करून ते मला गडबडी काम पैसे.
शेतकरी मित्रांनो, चण्याचा दुसरा लॉट बघूया. पाच हजार आठशे रुपये. नंबर एक क्वालिटी चना. शेतकरी मित्रांनो, चण्याचा तिसरा लॉट बघूया. चौथा लॉट आहे चना शेतकरी मित्रांनो,
काय तुमची चाली झाली आज दोन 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 रुपये.
पाच हजार सातशे रुपये. मीडियम क्वालिटी चना. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.